हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केल्यास नाना सिद्धी प्राप्त होते. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असावे. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजा कर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्यास पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 7 मे 2024, शालिवाहन शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू वसंत, मास चैत्र, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची चतुर्दशी तिथी आहे. सकाळी 11:41 नंतर अमावस्या तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो आजचे अश्विनी नक्षत्र आहे. दुपारी 3:32 भरणी नक्षत्राला सुरुवात. योग मित्रांनो आयुष्मान योग आहे. रात्री 8:59 सौभाग्य योगाला सुरुवात. करण मित्रांनो शकुनी करण आहे. सकाळी 11:41 चतुष्पाद करणाला सुरुवात आणि रात्री 10:15 नाग करणाला सुरुवात होते. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे मित्रांनो. सूर्य मेष राशीत असेल, चंद्र मेष राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी 6:09 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7:02 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षर, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो.
हर ओम शिव शिव शंभो राधे प्रवर्तमान सद्य द्वितीय परार्ध श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतू चैत्र मासे कृष्ण पक्षे मंगलवार वासरे अश्विनी नक्षत्रे आयुष्मान योगे शकुनी करणे चतुर्दशी शुभतीत वीरगोत्रात उत्पन्न कडापा मम पात दुरुतक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर विद्यार्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्यावे. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 11:41 पर्यंत. या वेळेनंतरही आपल्याला एखाद्या धार्मिक विधीसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा. या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा, तेव्हाच आपली सेवा, धार्मिक सेवा जी आहे ती संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभाग पाहू. मित्रांनो, अमावस्या उद्यावर येऊन ठेपल्यामुळे कोणत्याही विधीसाठी एकही मुहूर्त आता नाही मित्रांनो. मित्रांनो, अशा वेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील कोण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, यानंतर आपण पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता पाहू. पंचांग शुद्धी मित्रांनो वर्ज्य दिवस आहे, दिवस चांगला नाही मित्रांनो. दिन विशेष मित्रांनो दर्श वा सत्तो अमावस्या आहे. या सत्तो अमावस्येला मित्रांनो सत्तूचे प्राशन आणि दान करायला आपल्या धर्मशास्त्रात सांगितलेले आहे.
हे आपण भाजलेले चणे, सौंफ व जिरे यांच्या मदतीने आपण हे सत्तू तयार करू शकता आणि त्याचे दान आणि प्राशन हे दोन्ही क्रिया आपण करू शकता. मित्रांनो, दुपारी 3:32 पर्यंत अमृत योग आहे. हा चांगला योग आहे. शक्यतो या काळातील कामे आपली यशस्वी होण्यात हरकत नाही. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्र, तेव्हा आपण नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड करू शकणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकतो. राहू काळ मित्रांनो दुपारी 3 ते 4:30 या काळामध्ये 1.5 तासाचे आपण आपली महत्वाची जी कामे ती शक्यतो टाळा, ती करू नका, कारण त्यात हमखास अपयश येण्याची शक्यता जास्त असते, कारण हा राहूचा प्रभाव काळ आहे. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे असते संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करताच लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी इथेच संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिव महादेव.